संगीता घुगे आणि शिवाजी घुगे आणि संगीता घुगे यांना मी विनंती करते की आपण स्टेजकडे यायचे. सगळ्यात पहिले ती की प्रत्येकाला एक छानसं गिफ्ट, एक छानशी आठवण बीझ टॉवरची देंगे. यानंतर जय मध्ये आपली हक्काची व्यावसायिकाची एक जागा इथे घेतलेली आहे. यानंतर ठीक आहे, आपण स्टेजकडे यायचे. एक आनंद या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. म्युझिक मात्र का कमी आहे मला माहिती आहे, ढोल ताशानी खरं तर जोरदार. आरू यांना विनंती की आपण स्टेजकडे यायचे आपली की घेण्यासाठी. स्नेहल प्रेमराव पवार आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचे. विनंती आपण स्टेजकडे यायचे की आपण स्टेजकडे यायचे. निलेश भामले, नितेश भामले मंगुलवार आपल्याला विनंती आपण स्टेजकडे यायचे. कुंकवाड मिसेस उमादेवी महेंद्र गायचे. त्यानंतर मिसेस बांगर आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचे. ती होणार आहे, नवीन व्यावसायिकाला सुरुवात होणार आहे. हे की हँडओव्हर सेरेमनी झाल्यानंतर त्या मिस्टर ज्यांची नावं दाभाडे आपण स्टेजकडे येते. मिलिंद मान्यवरांच्या हस्ते ते घेणार आहेत, कारण की त्यांनी बेस्ट. आपण स्टेजवर यायचंय आणि आपलं वळती घ्यावे, एक सांकेतिक आहे, घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. आरामशीर आरामशीर, गर्दी करू नका प्लीज.
उपस्थित या भागातील सर्व नागरिक बंधू भगिनी, हे शहर वाढत चाललंय. कधी काळी आकाशवाणीचा कॉर्नर हे आपल्याला शहर वाटायचं, त्याच्या पुढे केव्हा आलो तर फार लांब चाललोय आपण. अशी एकंदरीत या शहराची रचना पूर्वी होती. आज शेंद्र्यापर्यंत गेलं तरी आपल्याला आपण आपल्या शहरातच आहोत असा भास निर्माण होतो, कारण हे उद्योगनगरी आहे, व्यापाराची नगरी आहे आणि मराठवाड्याची उपराजधानी असल्यामुळं प्रत्येकाला या आपल्या या शहरामध्ये राहावंसं वाटतं.
म्हणून या शहराची लोकसंख्या जवळपास आता पंचवीस लाखाच्या आसपास गेली. पूर्वी जे शहर वाढत होतं ते एखादं वीस बाय तीसचं घर बांधून व्हायचं किंवा दोन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट घेऊन व्हायचं. आता बावीस मजल्याचे टावर सुद्धा या शहरामध्ये यायला लागलेले आहेत. आणि पाहिलं तर त्या फ्लॅटची किंमत ही बंगला बांधण्यापेक्षाही जास्त होत चाललेली आहे. म्हणून एक प्रगतीकडे जाणारं हे शहर आहे. या शहराची आणखी दोन वर्षामध्ये जेव्हा डी एम I C मध्ये सर्व प्रोजेक्ट येतील त्या टायमाला या शहराची लोकसंख्या जवळपास आणखी अडीच लाखांनी वाढणार आहे. म्हणून या शहरामध्ये आज बलदावाने एक मानाचा तुरा या ठिकाणी रोवलेला आहे. एवढं मोठं टावर उभं करणं हे जिकरीचं काम जरी असलं तर भविष्यातलं हे सुद्धा एक शहरातलं मध्यवर्ती ठिकाण ठरणार ठरावं अशी आमची सुद्धा इच्छा आहे. आजूबाजूचा सुंदर परिसर या ठिकाणी डेव्हलप होतोय आणि या कार्यक्रमाला राजेंद्र बाबू आले, याचा अर्थ समजून घ्या की तुम्हाला लक्ष्मी तुमच्या दारी चालून आलेली आहे. आम्हाला जरी चांदीचा शिक्का दिला तरी सोन्याचा शिक्का देणारा माणूस या ठिकाणी बसलेला आहे आणि त्याच्या जोडीला राजू आहे, यांच्यावर कृपादृष्टी ठेव म्हणजे यांना यांनाही सुद्धा काही जे काही सहकार्य लागेल. आपल्या शहरामध्ये एकमेकाला सहकार्य करणारे लोक अनेक आहेत. जर सहकार्य केलं तर बिनधास्तपणे जे व्यवसाय करायचा आहे तो करायला चालना मिळते. आणि म्हणून आज हे एक टावर उभं राहिलंय. भविष्यामध्ये हा सर्व परिसर कधी काळी या परिसरामध्ये गेटवर कंपनीमध्ये कामाला येताना आम्ही त्या गेटवर उभं राहिलेलो आहे जॉब मिळवण्यासाठी. याच्या राईट साईडला असलेली कास्मो कंपनीमध्ये तर मी पाच वर्ष वर्कर होतो आणि हे सर्व प्रवास या सगळ्या भागाचा मला माहिती आहे, त्याचा सर्व अनुभव आहे. आणि आता ती इंडस्ट्रीज बंद झाली, परंतु खऱ्या अर्थानं तो व्यापाराचे केंद्र शहरातून सरकून या भागामध्ये येतोय याचा मला आनंद आहे. मी यांच्या सर्व तुमच्या सर्व पार्टनर्सला मनापासून शुभेच्छा देतो. आज आम्हाला बोलून सुद्धा आमचा सन्मान केला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद. जय.
कौटुंबिक स्नेह आहे, सर्वांनी वेळात वेळ दिला. आपल्या सगळ्या बीझ टॉवर फॅमिलीच्या लोकांना एक लाईफ टाईम मेमरी म्हणून एक गोल्डन कीची फोटो फ्रेम आम्ही आपणाला लवकरच पाठवू. आपण सर्व आलात, आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांना विनंती आहे की ॲट्रियममध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कृपया जेवण घेऊन जावे. आणि निकिता हिने खूप छान अँकरिंग केली. निकिता माझी भाचीच आहे, त्यामुळे मी तिचं फार कौतुक करत नाही, पण तिचंही खूप खूप आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी आर्किटेक्ट योगेश झवर, बीच टावर ह्या बिल्डिंगचा आर्किटेक्ट आणि डायरेक्टर. आम्ही तीन पार्टनर आहोत. मी एक आर्किटेक्ट योगेश झवर, बालकिशनजी बलदवा आणि सी ए मनीषजी किचन, असे आम्ही तीन यांचे पार्टनर आहोत. आज आम्ही की हँडओव्हर सेरेमनी म्हणून एक प्रोग्राम ठेवला होता. ते की हँडओव्हर सेरेमनी म्हणण्यापेक्षा वचन पूर्ती सोहळा आपण असं त्याला नाव देतोय. आणि आज खरंच आम्ही आमच्या वचनाची पूर्ती केलेली आहे. आणि आमचा आज जो ग्राहकांचा जो प्रतिसाद होता, आम्हाला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षामध्ये जवळपास दोनशे वीस ते दोनशे तीस आमचे जेवढे युनिट विकले गेलेले ते सर्व ग्राहक इथे आले आणि भरभरून त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला की खरंच तुम्ही आम्हाला वेळेत एवढं संकुल बनवून दिलं आणि ज्या फॅसिलिटीज तुम्ही आम्हाला सांगितल्या होत्या त्या पूर्णपणे केलेल्या आहे, पेक्षा जास्त केलेला आहे, असं त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. तर हेच आमच्यासाठी आमच्या कामाची पावती आहे आणि नक्कीच आम्ही अशा प्रकारचे आणखीन संकुल आमच्या ग्राहकांसाठी घेऊन येऊ आणि हाच विश्वास त्यांच्यात पुन्हा आम्ही एक निर्माण.
सर, एकूण किती शॉप आहे आणि त्याच्यापैकी?
इथे जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी युनिट आहेत, पैकी सत्तर युनिट इथे चालू झालेले आहे आणि गुढीपाडव्यापर्यंत जवळपास एकशे वीस टोटल एकशे वीस युनिट इथे चालू होऊन जाते.
किती जागा आहे सर पूर्ण?
ही जवळपास सव्वा एकरची जागा आहे, त्याच्यात आम्ही जवळपास हे पावणे दोन लाख स्क्वेअर फुटाचं संकुल उभारलेलं आहे.
यस
कस्टमर साठी काय काय सुविधा आहे, सेवा आहे याच्यामध्ये?
आम्ही जसं कस्टमरसाठी इथे जे सुविधा दिलेल्या, सर्वात मुख्य असतं कुठलंही संकुल असो तिथे पार्किंग. जवळपास इथे दोनशे गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि बेसमेंटमध्ये आम्ही उंची जास्त घेतल्यामुळे तिथे परत शहाऐंशी ॲडिशनल मेकॅनिक्स कार पार्किंग आम्ही भविष्यात करू शकतो, अशी आम्ही तिथे व्यवस्था केलेली आहे.
पाणी, वीज वगैरे कसे?
त्या व्यतिरिक्त पाणी एम I D सीचं असल्यामुळे इथे चोवीस तास पाणी असतं. परत आम्ही काय केलेलं आहे की प्रत्येक जिन्यामध्ये आर ओ वॉटरची सुविधा केलेली आहे. त्याला एक नवीन प्रकारे आम्ही सुविधा दिलेली आहे. काय असतं की पिण्याचं पाणी जनरली लोक वापर करण्यासाठी सुद्धा घेऊन टाकतात, तर तिथे आम्ही एक स्मार्ट कार्ड ॲक्सेस की दिलेली लोकांना. ते स्मार्ट कार्ड जर त्या मशीनसमोर लावलं तर तिथं जो पाच लिटरचा एक बॅरल भरून जातो, तर त्यांना एक स्वच्छ पाणी मिळतं. ही अजूनपर्यंत औरंगाबादमध्ये कुठल्याही संकुलमध्ये अशी व्यवस्था केलेली नाही. तर त्यांना एक स्वच्छ पाणी सुद्धा मिळतं आणि पाण्याचा अपव्यय अपव्यय जो असतो तो टाळला जातो.
सर.
त्या त्या व्यतिरिक्त आमच्या संकुलमध्ये जवळपास पाच लिफ्ट आहे, पैकी चार पॅसेंजर लिफ्ट आहे. प्रत्येक लिफ्ट ही आठ पॅसेंजरची आहे आणि एक सर्व्हिस लिफ्ट दिलेली आहे. सर्व्हिस लिफ्ट ही आजकाल आजकालच्या जी संकुल बनतात त्याच्यामध्ये फार गरजेची आहे की लोकांना त्यांचे मोठमोठे सामान असतात, तेव्हा ते फर्निचर वगैरे करतात, प्लायवूड वगैरे असे अनेक बांधकाम साहित्याची वाहतूक करावी लागते, तर ती आम्ही एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही पूर्ण बिल्डिंगमध्ये फायर इक्विपमेंट जे आहे ते पूर्णपणे लावलेले आहेत आणि सर्व व्यवस्थित चालतील याची खात्री आम्ही प्रत्येक महिन्याला त्याची ए एम सी दिलेली आहे. प्रत्येक महिन्याला त्याची टेस्टिंग होत राहते.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक म्युझिक कॉरि कॉरिडॉर म्हणून एक नवीन सं कन्सेप्ट रुजवला होता. तसं मॉलमध्ये जर तुम्ही गेले तर तिथं कंटिन्युअस लाईव्ह म्युझिक असतं, तर त्याच पद्धतीने आमच्या इथे तुम्ही कॉरिडॉरमध्ये कुठेही जा, कुठल्याही कोपऱ्याला बिल्डिंगमध्ये जा, तुम्हाला म्युझिक ऐकायला मिळेल. दिवसाची सुरुवात आम्ही हनुमान चालिसाने करतो. एक देवाचं नावसुद्धा पठण होतं आणि लोकांच्या मनात ते सुद्धा कंटिन्युअस पठण होत असतं. इथे आता जो जेवढी ऑफिसेस किंवा शॉप्स उघडले आहेत, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे उघडलेले आहेत. स्किन केअर सेंटर आहेत, डेंटिस्ट आहेत, आर्किटेक्ट्स आहेत, इंजिनियर्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, ई व्ही शोरूमचे एक बाईक उघडले शोरूम उघडलेला आहे. अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे इथं दुकानं स्थापित झालेले आहे आणि सर्व हॅपी आहेत. आज तुम्ही जर संकुलला, आमच्या कॉम्प्लेक्सला पूर्णपणे जर व्हिजिट दिली तर आम्ही जी वचन पूर्तता केलेली आहे, जेवढेही फॅसिलिटीज आम्ही आमच्या कस्टमर्सला सांगितल्या त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहे. पैकी हां आजच्या आमच्या या कार्यक्रमाला आप आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री संजयजी शिरसाट, लोकमतचे चीफ एडिटर राजन बाबूजी दर्डा, औरंगाबादचे मोठे उद्योजक मानसिंगजी परवा पवारसाहेब आणि आमच्या वाडाचे नगरसेवक आणि माजी महापौर राजूभाऊ शिंदे हे आमच्या कार्यक्रमाला आज आवर्जून उपस्थित होते. आणि अतुलजी सावे सकाळीच इथे येऊन गेले, त्यांना अधिवेशनाला जाण्याची गडबड होती म्हणून ते सकाळीच निघून गेले. तर सकाळी अकरा वाजायला येऊन त्यांनी बऱ्याचशा आमच्या ग्राहकांना की हँडओव्हर केल्या आणि आमच्या संकुलाला शुभेच्छा दिल्या.
सर, या निमित्ताने शहरवाशांना काय आवाहन करणार?
मी शहरवासियांना नक्की सांगेल की एक वेळा त्यांनी आमच्या बीच टावरला व्हिजिट करावी. संकुल कसे असावे, व्यापारी संकुल कसे असावे ते त्यांनी इथे पाहायचं आणि ह्या अनुषंगाने आमच्या इथे जे काही चाळीस पन्नास थोडेफार गाळे शिल्लक आहे त्याच्यात ते सिलेक्ट करू शकतील किंवा त्यांना इतर जागेवरही जायचं असेल तर त्यांनी असे कम्पेअर करून घ्यायचे की संकुलमध्ये काय काय व्यवस्था हवी. ह्या व्यवस्था प्रत्येक जागेवर मिळतील ह्याची शाश्वती नाही आहे. आम्ही एक वर्ल्ड क्लास ज्याला म्हणून म्हणू म्हणू आपण त्या हिशोबाने आम्ही हे कॉम्प्लेक्स बनवलेलं आहे.
चालेल.
प्रत्येक बारीक सारीक वस्तूंची फॅसिलिटीज आम्ही इथे दिलेली आहे. मी स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे बरेचसे व्यापारी संकुल मी बनवलेले आहेत. तर प्रत्येक व्यापारी संकुलमध्ये काही ज्या थोड्या मोठ्या लहान मोठ्या त्रुटी राहिलेल्या असतात त्या सर्व आम्ही इथे पूर्ण केलेल्या आहे. सर्वात मुख्य म्हणजे अशी आहे की आजही तुम्ही आपण आज संकुल समोर उभे आहेत, इथे जर पाहिलं तर सर्व दुकानांचे बोर्ड आपल्याला खालूनच वाचता येतात. ही कुठल्याच संकुलमध्ये तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येक दुकान खालून आमची विजिबल आहे. हे सर्वात मोठं त्याचं एक केंद्र आहे.
सर, गुढीपाडव्यानिमित्त कस्टमरला काही सुविधा वगैरे आहेत का?
ऑफर ऑफर वगैरे आहे का काय?
काही ऑफर वगैरे आहे?
हे पहा, ऑफर ही ग्राहकांसाठीच असते. आम्ही ग्राहकांसाठी नेहमीच सज्ज असतो. ग्राहकांनी यावं, पाहावं, आम्ही त्यांच्यासाठीच बसलेलो आहे. आणि त्यांनी गुढीपाडव्याला आपल्या व्यवसायाची संधी इथे चालू करावी ही असं आम्ही त्यांना आवाहन करतो की त्यांनी एकदा बीच टावरला भेट द्यावी.